हाय नमस्ते मंडळी, आता मी बनवत आहे खिचडी. त्यासाठी कांदा, लसूण, कढीपत्ता, मिरची थोडीशी, कोथिंबीर आणि लसूण. आता तूप तूप आणि थोडंसं जिरं आणि मोहरी, लसूण ठेचलेला, कढीपत्ता आणि कांदा, थोडेसे मक्याचे दाणेही ॲड केलेले आहेत. तर त्यामध्ये तांदूळ, गावठी तांदूळ आणि मुगाची डाळ हे स्वच्छ धुवून घेतले आणि टाकले आतमध्ये. आता त्यामध्ये हळद छान अशी मिक्स करून घेऊया आणि पाणी ॲड करते. पाणी जेवढं आपल्या प्रमाण मऊ लुसलुशीत पाहिजे तसं मऊ लुसलुशीतच व्हायला पाहिजे, म्हणून पाणी जरा जास्त टाकलं, एक ग्लासभर, आणि मीठ आणि वरून कोथिंबीर. आता मी कुकरला एक दोन मंद आचेवर शिटी काढते. बघा मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि मुलंही आवडीने खातात. बघा छान होते मऊ लुसलुशीत खिचडी आणि मुलंही आवडीने खात आहेत. बघा आता गावठी तांदूळ म्हणा किंवा इंद्रायणी याचीही खिचडी छान मऊ लुसलुशीत होते.